लायन्स क्लब ऑफ ठाणे गॅलेक्सी district three two three one. हमारे स्कूल में आपल्या शाळेत आलेले प्रेसिडेंट लायन्स क्लब ऑफ ठाण्याचे दीपा गणेरे मॅडम यांचं स्वागत गांगुडे मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. नेहमी आपल्या शाळेला वारंवार मदत करतात. गेल्या वर्षी सुद्धा या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचे डोळे तपासणी या ठिकाणी केली. आपल्या बॉडीतील सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोळे. या डोळ्यांपासून सर्वात जास्त ज्ञान आपल्याला या ठिकाणी प्राप्त होतं. मला असं वाटतं eighty one point eighty one percent knowledge आपल्याला डोळ्यांनी या ठिकाणी मिळत असतं.
मॅडमला काय खुर्चीत बस.
म्हणून दीपा गणेरे मॅडम हे नेहमी आपल्या शाळेत या ठिकाणी विविध प्रकारचे प्रकल्प, उपक्रम या ठिकाणी राबवतात. तर मी शाळेच्या वतीने त्यांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. तसेच या ठिकाणी आलेले आपले डॉक्टर नरेश पाटील सर यांचं ने डॉक्टर दिनेश कोकल यांचं स्वागत गांगुडे मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. दिनेश कोकल. तसेच डॉक्टर पिंकी पाटील यांचंही स्वागत गांगुडे मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
तसेच नरेश पाटील सर यांचं स्वागत मी करतो.
त्या बोरगाव.
आणि पुढील कार्यक्रम.
बस.